श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा संदेश. बाळा, काळजी करू नकोस, आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. बाळा, तुला हा जो सध्याला त्रास होत आहे, तुझा तो त्रास हा शारीरिक नसून मानसिक आहे. तुझ्या मनात खूप साऱ्या विचारांनी थैमान घातलेले आहे आणि हे विचार तुझ्या मनावर, तुझ्या बुद्धीवर हावी झालेले आहेत आणि तुझ्या त्या विचारांनीच तुझे शरीर, तुझे मन हे थकलेले आहे. त्यामुळेच तुला आजारी असल्यासारखे, अंग जड झाल्यासारखे, तुझे डोके अंग दुखत असल्यासारखे तुला वाटत आहे. बाळा, आम्ही तुम्हाला नेहमी सांगत असतो की अतिचिंता ही चितेसमान असते. अतिचिंता केल्याने कोणताही फायदा हा होत नाही ना तुमच्या प्रश्नांवर, तुमच्या समस्येवर कोणता मार्गही निघत नाही. उलट अतिविचाराने तुमचेच नुकसान होत असते. तुम्ही हळूहळू नकारात्मकतेच्या दरीत खोलवर अडकत जाता आणि तेथून बाहेर पडण्याचा मार्ग हा बंद होतो आणि मग त्याचा परिणाम तुमच्या मनावर आणि तुमच्या शरीरावर दिसू लागतो. त्यामुळे तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. बाळा, आता जरी तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी, समस्या, दुःख जरी असले तरी जी सध्या परिस्थिती आहे ती अशीच राहणार नाही.
ती कायमस्वरूपी नाही. तुमची ही परिस्थिती नक्कीच बदलणार. ज्याप्रमाणे रात्रीनंतर दिवस हा उजाडतो, त्याचप्रमाणे दुःखानंतर सुखही येतच असते. म्हणून तुमच्याही दुःखाच्या दिवसानंतर सुखाचे दिवस हे येणारच आहेत. बाळा, तुमच्या आयुष्यात येणारी संकटे, दुःखे ही तुमच्याच कर्मांचे भोग असतात. पूर्ण सृष्टी कर्माच्या फेऱ्याभोवती फिरत असते. तुमचे कर्मच ठरवत असतात की तुमच्या आयुष्यात सुख येणार का दुःख येणार. पण बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, परिस्थिती कोणतीही असू दे, ती कायमस्वरूपी तशीच राहत नाही. वेळ ही बदलत, तुमचीही चांगली वेळ नक्कीच येणार. त्यामुळे हे सर्व तुमच्या कर्माचे भोग आहेत, या गोष्टीचा आनंदाने स्वीकार करा. दुःखातही आनंदाने समाधानाने जीवन जगा. सकारात्मक विचार नेहमी करा, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. बाळा, हे जीवन क्षणभंगूर आहे. एक एक दिवस, एक एक क्षण हा मोलाचा आहे, महत्त्वाचा आहे. मग तो तुम्ही असाच नुसता काळजी करण्यात तुम्ही वाया घालवत आहात. तुम्ही या मनुष्यरूपी देहामध्ये जन्म घेतलेला आहे. तुमचा हा जन्म हळूहळू हा संपत चाललेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या प्रत्येक क्षणांचा उपयोग करून घ्या. काहीतरी चांगले कर्म करा, चांगले वागा, चांगले बोला, मग सगळे तुमच्या आयुष्यात चांगलेच होणार. तुमचे जीवन आनंदाने भरून निघणार. तुम्हाला जर दुःखातही आनंदाची अनुभूती घ्यायची असेल, तुमच्या दुःखाच्या झळा जर तुम्हाला कमी करायच्या असतील तर नेहमी सकारात्मक विचार करा. माझेही चांगले दिवस नक्कीच येणार असे नेहमी म्हणत राहा. मग तुमचे दुःख हे पळून जाईल. तुम्हाला एक आत्मिक बळ मिळेल. तुमच्या या सकारात्मक बोलण्याने तुमचे चांगले दिवस लवकरच येतील आणि कोणतीही चिंता काळजी तुम्हाला सतावणार नाही. दुःखात देखील तुम्ही सुखाची अनुभूती घ्याल. बाळा, काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबत आहे. तुझेही चांगले दिवस लवकरच येणार. चिंता काळजी करून स्वतःची तब्येत तुम्ही खराब करून घेऊ नका.
उद्या येणाऱ्या चांगल्या दिवसासाठी, उद्या जे आनंदाचे क्षण येणार आहेत त्या आनंदाच्या क्षणांचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी तुमची तब्येत चांगली असणे, ठणठणीत असणे खूप गरजेचे आहे. तेव्हाच तर तुम्ही त्या सुखाचा आनंद घेऊ शकणार आहात. त्यामुळे काळजी करू नकोस. आनंदाचे दिवस जगण्यासाठी स्वतःला तयार करा. आनंदी राहा, सदृढ राहा, सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्यावर जर कोणी अन्याय करत असेल आणि जर ती व्यक्ती तुमची माफी मागत असेल आणि अशा व्यक्तीला जर तुम्ही माफ केले तर तो तुमच्या मनाचा मोठेपणा ठरतो. पण माफी मागूनही ती व्यक्ती तुमच्यावर पुन्हा पुन्हा सारखा अन्याय करत असेल तर अशा वेळेस त्या व्यक्तीवर पुन्हा कधीच तुम्ही विश्वास ठेवू नका, कारण अशा व्यक्ती कधीच सुधारत नाहीत. आणि सारखे सारखे अशा व्यक्तींना तुम्ही जर माफ करत राहिला तर तुम्ही स्वतःहून स्वतःची किंमत कमी करून घेत असता, तुम्ही मूर्ख बनत असता, हे लक्षात. बाळांनो, तुम्ही नेहमी हाच विचार करत राहता की हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असाच बोलला, त्याने मला धोका दिला, असे विचार करून किती स्वतःला तुम्ही त्रास करून घेणार आहात. कोण कसा वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आता तुम्हाला पुढे कसे वागले पाहिजे याचा विचार केला पाहिजे. त्याच त्या चुका पुन्हा पुन्हा करू नका. तुम्ही कोठे चुकला याचा अभ्यास करा. त्या व्यक्तीच्या चुकांचा विचार करणे सोडून द्या. स्वतःकडे लक्ष द्या. किती दिवस त्याच त्याच वाईट गोष्टींच्या विचारात अडकून स्वतःला त्रास करून घेणार आहात. दुसऱ्यांचा विचार करणे सोडा. आता स्वतःसाठी जगा. स्वतःचे सुख कशात आहे, स्वतःला काय हवे आहे याकडे लक्ष द्या. आणि मुख्य म्हणजे भूतकाळात ज्या चुका तुमच्याकडून घडलेल्या आहेत त्या पुन्हा होणार नाहीत याकडे लक्ष द्या. कोणावरही विश्वास लगेच ठेवू नका आणि जरी ठेवाल तरी खूप विचारपूर्वक ठेवा. इथून पुढचे जीवन आनंदाने जगा, सुखा समाधानाने, आत्मसन्मानाने जगा. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे.
तू उंच झेप घे, आम्ही आहोत तुला मार्ग दाखवण्यासाठी. काळजी करू नकोस, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार आहे. तुला यश नक्कीच मिळणार, तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करा आणि हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.